कोल्हापूर जिल्ह्यात आरोग्य सेवा अधिक प्रभावी करण्यासाठी आता संपूर्ण आरोग्य यंत्रणा सज्ज होणार आहे. राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सोमवारी जिल्ह्यातील आरोग्य विभागाचा सविस्तर आढावा घेतला. आरोग्य उपकेंद्रांपासून ते जिल्हा रुग्णालयापर्यंतच्या सेवांमध्ये गुणवत्ता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी सनियंत्रण प्रणाली प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सोमवारी दिले. यावेळी एक दिवस आरोग्यासाठी हा उपक्रम जिल्हाभर राबवण्याची घोषणा करण्यात आली असून या अंतर्गत गावागावात स्वच्छता, पाणी तपासणी, गप्पी माशांचा वापर, आरोग्य जनजागृती आणि आयुष्यमान कार्ड वितरण असे उपक्रम होतील. पालकमंत्री आबिटकर यांनी अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना सुविधांचा पुरेपूर वापर करून नागरिकांना दर्जेदार सेवा द्याव्यात अशा सूचनाही दिल्या.